CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी एकोणवीस तारखेला जनआक्रोश मोर्चाचे आयोजन सर्वपक्षीय, सर्वजातीय तसेच सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगर तर्फे करण्यात आलेले आहे. या मोर्चाच्या नियोजनासाठी मराठा बांधव मोठ्या प्रमाणावर जमले होते. सर्वांनी आपापल्या जबाबदाऱ्या उचलून मोर्चाची नियोजनाची बैठक व्यवस्थित पार पाडली. या बैठकीसाठी रांजणगाव शेणपुंजी, शेणपुंजी वाळूंज एम I D C तर्फे पंडित राजे घाटोळ, गोविंद कोंड पाटील, रामदास नानवटे पाटील, उत्तम नाना लोकरे पाटील, गजानन लांडगे पाटील, सागर पगार पाटील, सौरभ राऊत पाटील बैठकीला उपस्थित होते. CT India News Walunj प्रतिनिधी राजेश केंधडे.
मी पंडित राजे घाटोळ, वाळूज एम I D C, Ranjangaon Shenpunji. सर्वप्रथम संतोष अण्णा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असाच आपला एक एक माणूस समाजातून निघत चाललेला आहे आणि आपण किती दिवस मूक मोर्चे काढायचे? सरांनी म्हणलंय त्या गोष्टीशी मी सहमत आहे, कारण घोषणा देऊनच हा मोर्चा आक्रोश मोर्चाच निघणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून जबाबदारी घेऊ. आम्ही वाळूज एम I D C मध्ये सर्व आमचं मित्रमंडळ इथं आलेलं आहे, त्यांच्यातर्फे आम्ही बॅनरची व्यवस्था, प्रसिद्धीची व्यवस्था करू आणि या आक्रोश मोर्चासाठी लाखोच्या संख्येने आम्ही सर्व बांधवांना घेऊन उपस्थित राहू. जय.